मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, नवरी हळूहळू चालती बाई चालती चालती चालती. नवरी हळूहळू चालती बाई चालती चालती चालती. अशी मानाची कलावारी ग सईबाई ग बाई, मागून कानात बोलती बाई बोलती बोलती बोलती. मागून कानात बोलती बाई बोलती बोलती बोलती. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, दाटी कशायाची झाली बाई झाली ग झाली बाई झाली. दाटी कशायाची झाली बाई झाली ग झाली बाई झाली. वाजत गाजत सवारी ग सईबाई ग बाई, नवदेवाची आली बाई आली ग आली बाई आली. नवदेवाची आली बाई आली ग आली बाई आली. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, वरमाईचा थाट बाई थाट ग थाट बाई थाट. वरमाईचा थाट बाई थाट ग थाट बाई थाट. उसन्या हेराची ग सईबाई ग बाई, पाते घडू घडी वाट बाई वाट ग वाट बाई वाट. पाते घडू घडी वाट बाई वाट ग वाट बाई वाट. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, मावळणीला वर ववळणीचा मान बाई मान ग मान बाई मान. वर ववळणीचा मान बाई मान ग मान बाई मान. हवसी मावळण ग सईबाई ग बाई, घेतलं मानाचं कन्यादान बैदान ग दान बैदान. घेतलं मानाचं कन्यादान बैदान ग दान बैदान. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, पंगत मामाची लाखाची बाई लाखाची लाखाची लाखाची.
पंगत मामाची लाखाची बाई लाखाची लाखाची लाखाची. माझी लाडकी बाशी ग सईबाई ग बाई, आता झाली या लोकाची बाई लोकाची लोकाची लोकाची. आता झाली या लोकाची बाई लोकाची लोकाची लोकाची. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, नवरदेवाला झाली घाई बाई घाई ग घाई बाई घाई. नवरदेवाला झाली घाई बाई घाई ग घाई बाई घाई. वर बापा वर माई ग सईबाई ग बाई, धुती जावयाचे पायी बाई पायी ग पायी बाई पायी. धुती जावयाचे पायी बाई पायी ग पायी बाई पायी. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आलं भावाला रडू बाई रडू ग रडू बाई रडू. आलं भावाला रडू बाई रडू ग रडू बाई रडू. माझ्या लाडक्या ताईला ग सईबाई ग बाई, कसा वनामंदी धाडू बाई धाडू ग धाडू बाई धाडू. कसा वनामंदी धाडू बाई धाडू ग धाडू बाई धाडू. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, काय कोणाचं ग गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं. काय कोणाचं ग गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं. वर बापा वर माईन ग सईबाई ग बाई, दान कन्याचं ग केलं बाई केलं ग केलं बाई केलं. दान कन्याचं ग केलं बाई केलं ग केलं बाई केलं. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, सनई वाजती सुरात बाई सुरात सुरात सुरात. सनई वाजती सुरात बाई सुरात सुरात सुरात. असा सोयऱ्याचा ताफा ग सईबाई ग बाई, चाले परतुनी जोरात बाई जोरात जोरात जोरात. चाले परतुनी जोरात बाई जोरात जोरात जोरात. परतुनी जोरात बाई जोरात जोरात जोरात.